भीम सर्वांना जय भीम. बुधवारी दिनांक वीस तारखेला पूर्ण महाराष्ट्राचे इलेक्शन होणार आहे. त्या दिवशी मतदान आहे आणि मतदानाच्या दिवशी आपण सर्वजण या भीमनगरवासी मतदान करणार आहे. पण मतदान करत असताना कुठल्या उमेदवाराला, कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला आणि कशासाठी मतदान करायचं हे आपण सर्वांना ही आता ठरवायची वेळ आली आहे. भीमनगरमधील सर्वात जास्त प्रामुख्याने जे प्रश्न प्रलंबित आहे तो म्हणजे एक एस आर ए आणि दुसरा जो विषय आहे तो म्हणजे आता जो छोटा कॅनल आहे आपला, जो आपण त्याला बेबी कॅनल म्हणतो, तो बुजवून त्या ठिकाणी रोड होणार आहे आणि त्या रोडमध्ये बाधित होणाऱ्या घरांचा ह्या दोन विषय आपल्याला सर्वात महत्त्वाचे आहे. भीमनगरमधले माझ्या सर्व माता भगिनीला विनंती आहे की आपण कुठल्या राजकीय पक्षाला मतदान करायचं हे आपल्याला ही ठरवायची वेळ आली. जो पक्ष, जी संघटना ह्या इलेक्शनला आमदारकीसाठी ज्या थांबलेत, राष्ट्रवादी काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब असो, वंचित बहुजन आघाडी असो किंवा मनसे असो, ह्या चारही पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी जे आमदारकीला थांबलेत त्यांनी भीमनगरमध्ये येऊन भीमनगर वासियांना शाश्वत करावं. हे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते आम्ही मार्गी लागू मार्गी लागून ते काम पूर्ण करू. ह्याच गोष्टी आम्हाला ज्या मान्य झाल्यानंतरच भीमनगरच्या सर्व मतदारांनी त्यांच्या पाठीशी एक कुठल्या तर उमेदवाराचं बोलणं करून त्यांच्या सर्व पक्षाचे उमेदवाराचे शिर्के, बीजी शिर्के जे आहेत, प्रमुख विजय शिर्के, त्यांच्याशी सगळ्यांचे संबंध आहेत. त्यांनी त्यांना दोन दिवसामध्ये त्यांच्याशी चर्चा करून या विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी ते त्या ठिकाणी मान्यता द्यावी. दोन दिवस ह्याच्यासाठी मी सांगतोय की या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एका दिवसामध्ये नोटबंदी होऊ शकते, एका दिवसामध्ये राष्ट्रपती लागवड लागू शकते, एका दिवसामध्ये सरकार बनवू शकतं. तर ह्या जे विषय पेंडिंग आहेत त्याला सुद्धा ह्यांनी सांगून त्या ठिकाणी प्रश्न सुटू शकतात. ह्या गोष्टीसाठी माझी सर्व भीमनगरला विनंती आहे, कधीतरी एक वेळ अशी यावी लागते की सर्वांना एकत्रित राहून ज्या काही आपल्या भागातल्या समस्या आहेत त्या पूर्ण करायची वेळ ही ह्या इलेक्शनच्या माध्यमातून आली आहे आणि सर्वांनी एकत्रित येऊन ह्या गोष्टी पूर्ण करण्यामध्ये साथ द्यावी. कारण या हडपसर मतदारसंघामधले जी मतदान चालू आहे, जे उमेदवार थांबले ते उमेदवार तीन ते चार हजारच्या फरकाने निवडून यायच्या प्रतीक्षेमध्ये आहे. भीमनगरचं मतदान हे सहा ते सात हजार मतदान आहे, हे सर्वात जास्त निर्णायक ठरणार आहे. जो कोणी उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतं त्याची ताकद फक्त या भीमनगरमध्ये आहे. भीमनगरचे प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत ह्या ठिकाणचं सर्व नागरिकांना म्हणणं आहे की तुम्ही इलेक्शनच्या बाबतीत ज्या घटना आहेत त्या थोड्याशा गंभीर्याने घ्याव्या. उमेदवारांनी येऊ द्या, त्यांनी बोलू द्या, त्यांनी शिर्के बी जी शिर्केंशी तत्पर तत्काल त्यांनी त्या त्या ठिकाणी त्या वार्ता केली पाहिजे आणि ते वार्ता पूर्ण झाल्यानंतरच कुठल्याही एका उमेदवाराच्या अख्ख्या भीमनगरने थांबून त्यांना निवडून येण्यासाठी प्रयत्न करू, जेणेकरून इलेक्शन झाल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्या ज्या घटना आहेत त्या पूर्ण करू. ह्याच कारणासाठी हा मी व्हिडिओ केला आहे. तर सर्वांनी त्या ठिकाणी हे गंभीरपूर्वक लक्ष देऊन या गोष्टी कराव्या, मतदानच्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा. अन्यथा दोन दिवसांनी यांच्यापैकी कुणी जरी आलं नाही तर काय गोष्टी करायच्या हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण त्यांना पाडू, आणू, पुन्हा निवडून आणायची ताकद भीमनगरमध्ये आहे, ती आपण पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय भारत, जय हिंद.